दक्षता घेणारा मित्र असावा. तर एक शुभ सन्मान विशाल भाऊ नायकवडी यांचा या ठिकाणी केला जाईल. जनहित माथाडी कामगार संघटनेचे प्र पदाधिकारी श्री अनिलजी सुनुगले आणि श्री रमेशजी पवार व सूर्यकांतजी कोराडे यांच्या माध्यमातून विशाल भाऊ नायकवडी यांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर मी विशाल भाऊ यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपला शुभ सन्मान अनिलजी सनुगले, रमेशजी पवार आणि सूर्यकांतजी कोराडे यांच्या माध्यमातून आपला शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. येणाऱ्या काळामध्ये तुमची यशा यशाची शिखरं अशीच तुम्ही गाठत राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि जनहित माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी अनिलजी सनगुले, रमेशजी पवार, सूर्यकांतजी कोराडे यांचा यांच्या माध्यमातून हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. पहिला बॉल, पहिल्या बॉलवर विकेट प्राप्त. विजय सावंतची खेळी होते संपुष्टात. एक फलंदाज गमावल्यानंतर नवीन फलंदाज राकेशजी देखील मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर पहिला फलंदाज देखील या ठिकाणी गमावला जातोय. तर डॉट बॉलची समाप्ती देखील आपल्याला पाहायला मिळते. वेग भन्नाट होता. पुन्हा एकदा दर्जेदार चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. प्रभावित करणारी गोलंदाजी आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, काय टायमिंग पाहायला मिळतोय. स्ट्रोक तर जरूर चांगला पाहायला मिळालाय. टीमची धावसंख्या आतापर्यंत दोन धावा देखील आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा अंतिम बॉल.
या मोमेंटला लॉफ्ट केलाय आसमानी टोला राकेशच्या बाटमधून आणि या शेवटच्या बॉलवर षटकार आलाय. टीमची धावसंख्या आठ रन. चला नेक्स्ट बॉलर त्वरित या. तर चला मांगरुळी टीमचे कॅप्टन आणि मानेवाडी टीमचे कॅप्टन आपण या. तर आठ धावा देखील आपल्याला पाहायला मिळाल्यात आणि त्यानंतरचा हा दमदार स्ट्रोक षटकार पाहायला मिळाला. पहिल्या बॉलवर स्वागत केलं, षटकाराच्या साह्याने चौदा धावा देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. तर चला मांगरुळी टीमचे कॅप्टन आणि मानेवाडी टीमचे कॅप्टन आपण त्वरित या. पुन्हा एकदा लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला, एक धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. हा चौकार आलाय आणि या चौकाराच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत अठरा रन देखील आपल्याला पाहायला मिळतात. चला मांगरुळी टीमचे कॅप्टन, मांगरुळी आणि मानेवाडी टीमचे कॅप्टन आपण यायचं आहे. अठरा धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. या मोमेंटला डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते.
लेगस्टिकच्या भरपूर बाहेर हा बॉल रिलीज केला. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु फक्त आणि फक्त वाईड प्लस वन टोटल दोन धावा देखील ॲड होतील. अशा धावा रोखाव्या लागतील. चरण टीमला वीस रन आतापर्यंत होत आहेत. शेवटचे तीन बॉल अजूनही शिल्लक आहेत. पुन्हा एकदा लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, परंतु yes it is a wide. अवांतर स्वरूपामध्ये एक धाव देखील या ठिकाणी ॲड होताना आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी ड्रॉ केला जाईल. एका चिठ्ठीमध्ये मानेवाडी नाव आहे, एका चिठ्ठीमध्ये मांगरुळ नाव आहे, एका चिठ्ठीमध्ये चालू मॅचमधील जो संघ जिंकेल. टीमची धावसंख्या एकवीस, शेवटचे दोन बॉल शिल्लक. तर ड्रॉ या ठिकाणी केला जातोय. मेगा फायनलमध्ये कोणता संघ जाईल? तर ड्रॉ या ठिकाणी केला जातोय. या मोमेंटला वेग बेताचा फलंदाज होतोय बाद. तर मेगा फायनलमध्ये कोणता संघ जाणार? आणि मांगरुळ टीमने मात्र खऱ्या अर्थाने मेगा फायनलमध्ये प्रवेश केला. या सामन्यादरम्यान जो संघ जिंकेल तो थेट मात्र मानेवाडी या टीमच्या सोबत सेमीफायनल खेळेल. गोलंदाज सज्ज होतोय. लॉफ्ट केलाय, टायमिंग भरपूर चांगला. एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील पूर्ण होईल की काय? फलंदाज या ठिकाणी बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. टीमची धावसंख्या आतापर्यंत बावीस आणि तेवीस रनचं टार्गेट असेल. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका.
तर चला बारा चेंडूंमध्ये तेवीस रन करायचे आहेत चरण टीमला. नशिबाच्या कौलामध्ये मांगरुळी टीमने मेगा फायनलमध्ये प्रवेश केला. मानेवाडी संघाने या सामन्यादरम्यान जो संघ जिंकेल तो पहिली सेमीफायनल खेळेल. चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, मॅच त्वरित स्टार्ट करा, कारण या सामन्यानंतर दोन सामने आपल्याला खेळवायचे आहेत. सेमीफायनल एक ओव्हरची असेल याची नोंद देखील आपण घ्यायची आहे. चला मॅच स्पीडली ऑन करा. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये राहुल आणि त्याचबरोबर अजय ही जोडी देखील आपल्याला पाहायला मिळते. टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमची एवन जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. आजचा दिवस गाजवला या दोन्ही फलंदाजांनी आपल्या गावाच्या नावासाठी, आपल्या गावाच्या संघासाठी, गावाच्या अस्मितेसाठी. परंतु जर आज मात्र सेमीफायनलमध्ये दाखल व्हायचं असेल ना तरी या लढाईमध्ये मात्र जिंकावा लागेल. जर बक्षीसपात्र फेरीमध्ये जर दाखल व्हायचं असेल तर ही मॅच मात्र जरूर जिंकावी लागेल. दोन्ही टीम विजयाची स्वप्न घेऊन उतरलेत. निमित्त ठरले विशाल भाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साकारली गेलेली स्पर्धा म्हणजे श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस चे पर्व आपल्याला पाहायला मिळत आहे.
गोलंदाज सज्ज होतोय. तेवीस रनचं लक्ष. पहिला बॉल, पहिल्या बॉलवर फलंदाज होतोय बाद. इनसाइड एज, मोठा विकेट प्राप्त केलाय. पहिल्या बॉलवर आपले इरादे स्पष्ट केलेत गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. झेलचीची संधी होती परंतु ही संधी गमावली नाही विकेट किपरने. नवीन फलंदाज संजय आपल्याला पाहायला मिळतोय. अकरा मध्ये करायचे आहेत त्यामध्ये तेवीस रन. फुलटॉस होता परंतु या क्षणाला लाईन मिस करण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या स्लाईडचा वेध घेतला. दहा मध्ये करायचे आहेत त्या म्हणजे बावीस रन. दहा बॉल आणि बावीस रनची गरज. तर चला नेक्स्ट सेमीफायनल आपल्याला पाहायला मिळेल. मानेवाडी टीमचे कॅप्टन आपण व्यासपीठावरच राहायचं आहे. हलक्या हाताने दिशा देण्याचा प्रयत्न प्रयत्न देखील असफल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नऊ बॉल आणि आता मात्र बावीस रनची गरज आहे. नऊ चेंडू आणि बावीस रन. या मोमेंटला लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला आहे. एक धाव देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना पाहायला मिळते. आठ मध्ये करायच्या त्या म्हणजे वीस रन. आठ बॉल आणि वीस रन. या मोमेंटला लॉफ्ट केला, टायमिंग भरपूर चांगला आहे. एक धाव देखील कंप्लीट होताना पाहायला मिळते. दुसऱ्या रनसाठी कॉल, फेकी थोडीशी गचा झाली परंतु दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होते. समीकरण सात मध्ये करायच्यात अठरा. जर या बॉलवर एखादा षटकार आला तर या समाधानकारक प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळू शकते.
मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, बॅकअप चांगलं मिळालं. सहा बॉलमध्ये आता मात्र करायच्या त्या म्हणजे सोळा धावा. चला फिल्डिंग त्वरित लावून घ्या. सावंतवाडी संघ विजयदादा टीम आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, कारण या मॅच नंतर दोन सामने आम्हाला खेळवायचे. सूर्य अस्ताला गेलाय, काळोख होण्याच्या अगोदर आम्हाला बक्षीस वितरण सोहळा देखील कंप्लीट करायचा आहे. सहामध्ये करायच्यात सोळा रन. पहिला बॉल ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर, हा बॉल रिलीज केलाय. पंचांचा इशारा, yes it is a wide. अवांतर स्वरूपामध्ये एक दोन धावा या ठिकाणी ॲड होताना पाहायला मिळतात. वाईड प्लस वन टोटल दोन धावा देखील ॲड झाल्यात. समीकरण बदललंय. सहा बॉलमध्ये करायचे आहेत त्या म्हणजे चौदा धावा. या मोमेंटला क्लीन बॉल, दांडी उडवली. वेग बेताचा वेध यष्ट्यांचा आणि ॲक्शन रिप्लेमध्ये पाहायला मिळेल की किती जलद होता हा बॉल. जलद गतीने हा बॉल रिलीज केला, परंतु या जलद गतीला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. पाच मध्ये करायचे आहेत त्या म्हणजे चौदा धावा. नवीन फलंदाज मात्र मैदानाच्या आतमध्ये, स्वतः टीमचा महानायक दत्ता मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. पाच मध्ये चौदा करायच्या आहेत. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, एलिव्हेशन भरपूर आहे. दत्ताच्या बॅटमधून दैदिप्यमान षटकार. ही मॅच अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. दोन महत्वाचे फलंदाज गमावल्यानंतर देखील इन ऍक्शन मोड मध्ये तो आलाय आणि समीकरण बदलून गेलं. चार मध्ये करायच्या त्या म्हणजे आठ धावा. चार बॉल आठ रनची गरज. One side hero and action मोड मध्ये आपल्याला पाहायला मिळाला फलंदाज दत्ता. ज्या प्रकारे स्ट्रोक त्याने खेळला, त्यानंतर कमरेवर हात ठेवून तो अतिशय दर्जेदार स्टाईलमध्ये उभा राहिला, कारण त्याला देखील माहिती आहे की माझ्याकडे जिद्द आहे, चिकाटी आहे, परिश्रम मी करेन आणि जिंकून देखील देईन, असा निर्धार त्याने घेतलाय पहिल्या बॉलवर हा पेस करत असताना.
चार मध्ये आठ करायच्या. बाउन्सर होता, पंचांचा इशारा काय येईल, परंतु या क्षणाला वन बाउंडची ताकीद या ठिकाणी दिली जाते. डॉट बॉलची समाप्ती. तीन मध्ये करायच्यात आठ रन. कोणता संघ जाणार सेमी फायनल मध्ये, सावंतवाडी की चरण, चरण की सावंतवाडी? या प्रश्नाचं उत्तर देणारे शेवटचे तीन बॉल. बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु या क्षणाला फलंदाज या ठिकाणी होतोय बाद. एक सोपा झेल पकडलाय. समीकरण दोन बॉल दोन मध्ये करायच्या त्या म्हणजे आठ रन. समीकरण देखील बदलून गेले. दोन मध्ये करायचे आहेत त्या म्हणजे आठ रन. चला मानेवाडी टीमचे कॅप्टन आपण व्यासपीठावर, आपण वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका, अन्यथा एका ओव्हरमधील आणखीन चेंडू कॅन्सल केले जातील याची नोंद देखील आपण घ्या. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल. या ठिकाणी काय घडलंय, रनआउटची संधी जरूर आहे, परंतु या क्षणाला चांगलं प्रात्यक्षिक. एक बॉल आणि आता मात्र सहा रनची गरज. एक बॉल सहा रन. टेनिस बॉल क्रिकेटच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं, रबर बॉल क्रिकेटच्या इतिहासामध्ये पाहिलंय की सहा बॉलमध्ये कधी कधी एकही धाव होत नाही, परंतु एक बॉलमध्ये सहा धावा होतात. प्रत्येक बॉल, प्रत्येक रन, प्रत्येक विकेट, प्रत्येक षटकार, प्रत्येक चौकारावर बदलणारा खेळ म्हणजे क्रिकेट. आणि सध्याच्या घडीला या खेळाने मात्र दाखवून दिलंय क्रिकेट क्रिकेट हा अनिश्चितीचा खेळ आहे. एक बॉल आणि सहा रन. चला न्यू बॅट्समन त्वरित मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा. मानेवाडी टीमचे कॅप्टन आपण व्यासपीठावर या. जर हा षटकार मारला तर पाचशे रुपयाचं कॅश प्राईज गणेशजी बाबर यांच्या माध्यमातून. आज आपल्या गावाप्रती असलेलं प्रेम, आपल्या गावातील प्रत्येक खेळाडूंना दिलं जाणारं प्रोत्साहन, हीच खऱ्या अर्थाने
आता मी तारीख त्यांची काय मला माहित नाही ना, उद्याची तारीख आहे का?
आपल्या गावाची ओळख आपल्याला पाहायला मिळते. आणि एक बॉलमध्ये करायच्या ते म्हणजे सहा रन.
विचारा विचारा, हा विचारा विचार मला फोन करा.
बॅकफुटला जाऊन टॅप करण्याचा प्रयत्न आणि सेमी फायनलमध्ये दाखल होणारा दुसरा संघ सावंतवाडी टीमचे कॅप्टन विजूभाऊ.